नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज नळावरील उदाहरणे याच्यावरील तिसरा लेक्चर चालू आहे. Welcome future cops या सर अकॅडमीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. प्रकार पाचवा, याच्यातलं पहिलं उदाहरण पहा. पहिल्या नळाने टाकी 6 तासात पूर्णपणे भरते, मात्र पूर्ण भरलेली टाकी दुसऱ्या नळाने 8 तासात पूर्णपणे रिकामी होते. तर दोन्ही नळ एकत्र चालू केल्यास टाकी किती तासात भरेल? मित्रांनो, ए ह्या नळाने टाकी 6 तासात भरते आणि बी या नळाने टाकी 8 तासात रिकामी होते. यांचा लसावी काढू मित्रांनो. 6 आणि 8चा लसावी बेत्रिक 6, बेचोक 8, 4 त्रिक 12, 12 2 24, लसावी किती आला 24. ए हा नळ किती 6 तासात भरतो आणि बी हा नळ 8 तासात पूर्ण भरलेली टाकी रिकामी करतो, म्हणून मायनस आला मित्रांनो. 6 चौक 24, 8 त्रिक 24 भागिले 24 राहिला 1, 4 मध्ये राहिला 1, 24. मित्रांनो ती 24 तासात ती टाकी भरेल. प्रकार सहावा, त्याच्यातलं पहिलं उदाहरण पहा मित्रांनो. एक पाण्याची टाकी पहिल्या नळाने 20 तासात भरते, दुसऱ्या नळाने 10 तासात भरते व तिसऱ्या नळाने 8 तासात भरते. तिन्ही नळ एका वेळी, मित्रांनो महत्त्वाचं आहे, एकाच वेळी चालू केल्यास टाकी किती तासात भरेल? मित्रांनो तिन्ही नळ एकाच वेळी चालू करावे. ए हा नळ समजा, ए हा नळ, बी हा नळ आणि सी हा नळ, हे तीन नळ आहे, हे एकाच वेळी एकच टाकी भरते. किती? एकच टाकी एकाच वेळी तिन्ही नळ चालू केल्यावर किती तासात भरेल हे आपल्याला काढायचं. आधी आपण ए, बी आणि सी या तिन्ही नळाची लसावी काढू. 20, 10 आणि 8 यांना लागणारा वेळ 92 20, बे पंचे 10, बे चौक 8. पुन्हा मित्रांनो बे पंचे 10, 5 1 5, बे दोन्ही 4, 5चा भाग जातो, 5 1 5, 5 1 5 राहिले 2, 5 2 10, 10 2 20, 20 2 40. लसावी किती आली मित्रांनो? 40. ए हा नळ किती तासात भरतो? ए हा नळ 20 तासात भरतो, बी हा नळ 10 तासात भरतो आणि सी हा नळ 8 तासात. मित्रांनो भरते म्हणजे बेरीज ॲड करायची आणि जेव्हा रिकामी करत असतो तेव्हा वजाबाकी करायची. आता यांची लसावी आली 40, सॉरी मित्रांनो येतं 8 आहे, 20 1 छेद 20, 20 दोन्ही 40, 10 चौक 40, 8 45 भागिले लसावी किती आली 40, 4 2 6, 6 5 11, 11 छेद 40. मित्रांनो भरण्यासाठी लागणार आहे 11 3 33, राहिले किती 7, 3 3 7 अपूर्णांक 7 छेद 11 तास त्या तिन्ही नळाला ती टाकी भरण्यासाठी लागणारा वेळ.
प्रकार सहावा, याच्यातलं दुसरं उदाहरण पाहू मित्रांनो. एक पाण्याची टाकी पहिल्या नळाने 12 तासात भरते, दुसऱ्या नळाने 24 तासात भरते व तिसऱ्या नळाने 36 तासात भरते. तिन्ही नळ एकत्र चालू केले तर टाकी किती तासात भरेल? तिन्ही नळ टाकी भरते म्हणून बेरीज करायची मित्रांनो. 1 ए, 2 बी आणि 3 सी नळ धरू. तिन्ही नळ टाकी भरत आहे, त्यांचा लसावी काढू आपण. 12 24 36, 12 1 12, 12 2 24, 12 3 36, 12 2 24, 3 3 2 6, 12 सकम 72. लसावी किती आली? 72. मित्रांनो त्यांची लसावी 72 येते. ए हा नळ किती तासात भरतो? 12 तासात. बी हा नळ 24 तासात आणि सी हा नळ 36 तासात. 12 सकम 72, 24, 24 त्रिक 72 आणि 36 दोन्ही 72, लसावी 72. 6 3 9, 11 छेद 72, 11 6 66, राहिले मित्रांनो 6 छेद 11. ती टाकी भरण्यासाठी लागणारा वेळ किती? 6 6 6 छेद 11 तास. मित्रांनो हे आज होते आजचे दोन प्रकार. धन्यवाद.